नमस्कार, Beed Times आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण गजानन महाराज शेगाव या ठिकाणी आलो आहोत. इकडे मंदिराकडे जाण्याचे मार्ग आहे.
चला चला चला.
खूप सुंदर मंदिर आहे या ठिकाणी. या सर्व ठिकाणी चपला ठेवण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. दोन्ही बाजूने चपला ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण बघू शकतात, अ, स्वच्छता खूप चांगली आहे. स्वच्छता या ठिकाणी व समाधी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आपण जात आहोत. खूप मन प्रसन्न होईल असे मंदिराचे स्वरूप आहे. खूप छान मंदिर आपण पाहू शकतात. खूप छान मंदिर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो तर महाप्रसाद या ठिकाणी अ, सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत भेटतो. कॅन्टीनमध्ये चहा, दूध, कॉफी हे पण सुविधा कॅन्टीनमध्ये आहेत. भक्त दर्शनासाठी आले आहेत, त्यांच्यासाठी अ, रूम नावनोंदणी या, या ठिकाणी कार्यालय आहे. आपण मंदिराचे दैनिक कार्यक्रम व किती वाजता असतात हे आपण या पाटीवर सर्व.